दर महिन्याला पाच हजार रुपये, फक्त पाच हजार रुपये गुंतवून कशा प्रकारे एक करोड रुपये बनवू शकतो. अतिशय इम्पॉर्टंट आणि पॉवरफुल व्हिडिओ आहे. तुम्हाला वाटून राहिलं असेल की हे कसं पॉसिबल आहे, एवढी स्मॉल अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून दर महिन्याला एक कोटी बनवू शकतात. तुम्ही अजूनही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली नाहीये का? हा व्हिडिओ मग तुमच्यासाठी खूप युजफुल आहे, कारण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कॅल्क्युलेशन विथ कॅल्क्युलेशन प्रॅक्टिकली सांगणार आहे की एक करोड रुपये दर महिन्याला स्मॉल अमाऊंट पाच हजार रुपये गुंतवून एक करोड रुपये आपण कसे बनवू शकतो. सो हा व्हिडिओ तुम्हाला ना शेवटपर्यंत बघणे गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल की सर का आयुष्यभर खूप जण नाईन्टी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक आयुष्यभर काम करतात, बट जीवनात एक कोटीची संपत्ती सुद्धा बनवू शकत नाही. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही एक कोटीची संपत्ती स्वतःच्या रिटायरमेंटसाठी असो, मुलाबाळांसाठी असो किंवा या जगातून निघून गेल्यानंतर आपल्या फॅमिलीसाठी सोडून जायची असेल, तर एक कोटीची संपत्ती हे बनवायची कशी विथ स्मॉल अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या काही इम्पॉर्टंट महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल त्या तुमच्या नोटपॅडवर लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये कामात येईल. आणि महत्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला करायची आहे, लगेच कमेंटमध्ये टाईप करायचं आहे की yes one C R I want to become a crorepati. मला तुम्हाला करोडपती बघताना बनताना बघायचंय. तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे जर तुम्ही कमिटेड आहात तर की I want to become a crorepati. चला विदाऊट डिले या व्हिडिओची सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आपण विदाऊट डिले या व्हिडिओची सुरुवात करतोय, ज्यामध्ये आपण बघतोय की स्मॉल अमाऊंट पाच हजार दर महिन्याला इन्व्हेस्ट करून एक करोड रुपये कसे बनवू शकतो. आणि मी स्क्रीनवर माझं जबरदस्त कॅल्क्युलेटर शेअर करतोय, जेणेकरून तुम्हाला विथ कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सांगू शकेल आणि तुम्हाला सुद्धा जबरदस्त पद्धतीची क्लिअरिटी येईल. सो I hope तुम्हाला सगळ्यांना माझी स्क्रीन दिसून राहिलेली आहे. आता हे आहे एस आय पी म्युच्युअल फंडचं कॅल्क्युलेटर. गुगलवर तुम्ही सर्च केलं तुम्हाला सुद्धा मिळून जाईल सिम्पल एस आय पी calculator म्हणून. इथे मी टाकलेत दर महिन्याला पाच हजार मी गुंतवणार म्हणून मी पाच हजार टाकलेत. मी ठरवलंय की पुढचे पंचवीस वर्ष मला गुंतवायचे आहे. कन्सिस्टन्सी इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला करोडपती बनायचं असेल तर दहा वर्ष, पाच वर्ष, दोन वर्ष गुंतवून जमणार नाही. लॉंग टर्मचं ध्येय ठेवावं लागेल, कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल. जर पंचवीस वर्ष, वीस वर्ष, पंधरा वर्ष लॉंग टर्मच्या उद्देशाने मी गुंतवणूक करतोय तर पंधरा पर्सेंटचा परतावा कुठेच गेला नाही म्युच्युअल फंड सारख्या ठिकाणी जर तुम्ही गुंतवतात. आता याला मी करतोय कॅल्क्युलेटेड. याला मी कॅल्क्युलेट केलंय, सिंपल तुमच्या नॉलेजसाठी सांगतोय. एक्सपेक्टेड अमाऊंट बनली एक करोड चाळीस लाख, करीबन एक करोड चाळीस लाख अमाऊंट इन्व्हेस्ट केली वन पॉईंट फिफ्टीन लॅक म्हणजे पंधरा लाख रुपये इन्व्हेस्ट केले. प्रॉफिट झालंय करीबन वन पॉईंट टू करोडचं. आता तुम्ही म्हणाल हे कसं पॉसिबल झालंय? हे पॉसिबल कसं झालंय ते तुम्हाला मी सांगतोय. आपण शाळेत शिकलो होतो, आठवते का तुम्हाला? सिम्पल इंटरेस्ट, क्युम्युलेटिव्ह इंटरेस्ट आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट. त्यातला हा आहे कंपाऊंडिंग इंटरेस्ट. आणि तुम्ही ऐकलं असेल अल्बर्ट आईन्स्टाईन काय म्हणतात? Compounding is the eighth wonder of the world. ज्याला कंपाऊंडिंगचा अर्थ जगामध्ये कळाला ना, त्याला श्रीमंत बनायला इझी होऊन जातं. त्याला त्याच्यासाठी श्रीमंत बनणं खूप सोपं आहे. बट ज्याला कंपाऊंडिंगचा अर्थ कळत नाही ना, तो जिंदगीभर फक्त लोनचे ईएमआय हप्ते भरत राहतो आणि सर्व्हाइव्ह करत राहतो. मला असं वाटत नाही की तुम्ही सुद्धा सर्व्हाइव्ह करत राहावं. म्हणून कंपाऊंडिंगचा इफेक्ट समजून घ्या. आता हे पंचवीस वर्षाचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलंय. बघा, या पंचवीस वर्षात पाच हजार गुंतवणूक करून एक करोड चाळीस लाख रुपये आपले बनून राहिले. आता हेच जर आपण दहा वर्षासाठी गुंतवले असते तर किती झाले असते हो? तेरा लाख, करीबन तेरा लाख रुपये आपले गोळा झाले असते. पण हेच दहा वर्षासाठी न करता पंधरासाठी केले असते तर किती? बघा, तेरा दहा वर्षात आणि पंधरा वर्षात पाच वर्षाचा डिफरन्स आहे, फक्त पाच वर्षाचा. बट दहा वर्षात तेरा लाख रुपये गोळा होऊन राहिले आणि पंधरा वर्षात गोळा होऊन राहिले तीस लाख रुपये. याला काय म्हणतात? Compounding effect. Compounding effect समजून घ्या. पंधरा वर्षात तीस लाख रुपये होतात आणि तेच वीस वर्षात बघायला गेलो तर सहासष्ट लाख रुपये होतात. पाच वर्षात पैसा डबल होऊन राहिलाय, right? You can see here, तीस लाख आणि सहासष्ट लाख, ऑलमोस्ट डबल पेक्षा सुद्धा जास्त. आणि तेच पंचवीसव्या वर्षी ज्यावेळेस मी बघायला चाललोय, वन पॉईंट फोर करोड म्हणजे किती? करीबन क्लोज टू दीड करोडच्या करीबन तुमचा कॉर्पस बनून राहिलाय फक्त पाच हजार रुपये महिन्याला गुंतवून. आता हेच पंचवीस वर्ष न ठेवता जर तीस वर्षासाठी तुम्ही थांबलात तर two point eight crore, close to three crore रुपये बनतात, तीन करोड रुपये. आणि तेच जर तुम्ही तीस वर्षासाठी न थांबता पस्तीस वर्ष थांबलात तर काय होईल? Five point seven crore, close to सहा करोडाची संपत्ती तयार होईल. फक्त पाच हजार गुंतवून तुमच्याकडे ना कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला कंपाऊंडिंग कशा पद्धतीने काम करते हे कळणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला कॅल्क्युलेशन सोबत कळालं असेल की कशा प्रकारे जबरदस्त पद्धतीचं जर आपण कन्सिस्टन्सी मेंटेन केली, म्युच्युअल फंडमध्ये प्रॉपर पद्धतीने एसआयपीच्या मोडमध्ये गुंतवणूक केली तर आपल्याला कशा प्रकारचं बेनिफिट होऊ शकतं. आता याच्यात तुम्हाला हे ह्या गोष्टी दिसल्या असेल की बाबा मी दहा वर्षासाठी इन्व्हेस्ट करतोय तर मला फक्त तेरा लाख रुपये मिळतात, तेच मी वीस वर्षासाठी गुंतवणूक करतोय तर सहासष्ट लाख रुपये गोळा होतात, तेच माझे पंचवीस वर्षासाठी गुंतवणूक करतोय तर एक करोड चाळीस होतात, तेच मी गुंतवणूक करतोय पस्तीस वर्षासाठी तर करीबन फाईव्ह पॉईंट सेव्हन करोड होतात. हे का? तर यालाच म्हणतात मित्रांनो कंपाऊंडिंग. कंपाऊंडिंग हे कळणं गरजेचं आहे. आता इथे हा ग्राफ बघा, मी तुम्हाला हा ग्राफ दाखवतोय. तुम्ही गुंतवणूक किती केली हो? तुम्ही फक्त करीबन टोटल पाच हजार रुपये महिन्याला गुंतवले पंचवीस वर्ष, तर करीबन तुम्ही पंधरा लाख रुपये फक्त गुंतवणूक केली आहे. किती? पंधरा लाख रुपये. पण इथे जो प्रॉफिट झालाय तो करीबन एक करोड बावीस लाख रुपयाचा करीबन प्रॉफिट झालाय.
तर याला काय म्हणतात? कंपाऊंडिंग. व्याजावर व्याज, चक्रवर्ती व्याज, जे आपण शाळेत शिकलो होतो, राईट? हा कंपाऊंडिंग इतका इफेक्टिव्ह असतो की जेवढ्या लॉंग टर्म तुम्ही पैसे ठेवाल, जेवढे लॉंग टर्म तुम्ही इन्व्हेस्ट कराल, तेवढा जबरदस्त कॉर्पस तुम्ही जनरेट करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर, हे मला कळालंय, आता ना मला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करायची आहे, मी कशी करू? बघा, मार्केटमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहे, खूप सारे ऍप्स आहे, खूप सारे सांगणारे लोक आहेत. पण माझं तुम्हाला सजेशन आहे की कोणाच्या सांगण्यामुळे न करता तुम्ही स्वतः शिका, स्वतः शिकायला सुरुवात करा, स्वतः नॉलेज घ्यायला सुरुवात करा. Because Warren Buffett sir काय म्हणतात माहितीये? सगळ्यात जास्त परतावा देणारी गुंतवणूक कोणती हो? स्टॉक मार्केट नाही, म्युच्युअल फंड नाही, रिअल इस्टेट नाही. तुम्ही सांगा मला, सगळ्यात जास्त गुंतवणूक, सगळ्यात जास्त परतावा देणारी गुंतवणूक कोणती? तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की टाईप करा. मी तुम्हाला सांगतोय, सगळ्यात जास्त परतावा देणारी गुंतवणूक ते म्हणजे सेल्फ लर्निंग. कोणती? स्वतःवर केलेली गुंतवणूक. तुम्ही स्वतः जर शिकला नाही ना आणि दुसऱ्याकडून फक्त मित्रमंडळीकडून, नातेवाईकांकडून, मार्केटमधून, याच्या त्याच्याकडून कडून फक्त जाणून घेत राहिलात आणि गुंतवणूक करत राहिलात तर काही होणार नाहीये. का? कारण की जेवढे पैसे जे तुम्ही कमावताय कष्टाने, मेहनतीने, तुमच्या त्या पैशाची जाणीव, त्या पैशाची काळजी फक्त तुम्हालाच राहू शकते. काय म्हणताय? सहमत आहात? सहमत असाल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा की यस, मी तुमच्यासोबत सहमत आहे. कारण ज्या व्यक्तीने सांगितलंय ना त्या व्यक्तीला तुमच्या पैशाची तेवढी काळजी नसणार, कारण की तुमच्या कष्टाने मेहनतीने कमावलेल्या पैशासाठी मेहनत तुम्ही केलेली आहे. जर तुम्हाला वाटतंय की नाही सर, तुम्ही बरोबर बोललात, आणि जर तुम्हाला शिकायचंय की यस सर, मला शिकायचंय, मला स्वतः शिकून गुंतवणूक स्वतः सुरुवात करायची आहे, मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक देतोय अपकमिंग माझ्या फ्री ऑफ कॉस्ट मास्टर क्लासची, जो की दोन तासाचा free of cost master class असेल, ज्यामध्ये step by step, not only mutual fund, मी तुम्हाला तुमच्या जीवनात फायनान्शियल मजबूत लाईफ कशी जगायची याचा प्रूव्हन फॉर्म्युला देणार. पैशाचं नियोजन कसं करायचं, पैसा यावा, टिकावा, वाढावा, त्यासाठी मानसिकता कशी बनवायची, आणि एवढंच नाही, एकाच उत्पन्नाच्या भरोश्यावर न बसता वेगळे वेगळे उत्पन्नाचे स्रोत कसे बनवायचे, अशा अनेक गोष्टी या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला शिकवेल. खाली डिस्क्रिप्शन मध्ये जा, तुम्हाला लिंक दिलेली आहे, रजिस्टर करून घ्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे. दोन तासाचा मास्टर क्लास अटेंड करा आणि मास्टर क्लास जर तुम्हाला आवडला तर आमच्या कम्युनिटीला सुद्धा जॉईन करण्याची अपॉर्च्युनिटी तुम्हाला दिल्या जाईल. सो I hope तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल की स्मॉल अमाऊंट दर महिन्याला पाच हजार गुंतवून कशा प्रकारे एक करोड रुपये कॉर्पस गोळा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर खरोखर तुम्ही करोडपती बनण्याचा विचार करताय तर कमेंटमध्ये लिहा I am going to become a crorepati, right? So मी नक्कीच तुमच्या कमेंटला रीड करेल आणि रिप्लाय सुद्धा करेल. तेपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच न ठेवता तुमच्या मित्रमंडळीकडे शेअर करा आणि तुमच्यासाठी सुद्धा सेव्ह करा हा व्हिडिओ, कारण फ्युचरमध्ये कामात येऊ शकतो. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.